नवरा आंधळा होता आणि ती नवऱ्यासमोर दुसऱ्या पुरुषाला. अगोदर नवरा काही बोलला नाही, पण नंतर त्याने असे काही बायको पण चकित झाली की हा तर आंधळा आहे. मग त्याने. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नैतिक हा आंधळा होता. त्याचे लग्न अंकितासोबत झाले. अंकिताला हे लग्न करायचे नव्हते, कारण नैतिकला दिसत नव्हते. पण घरच्यांनी हे लग्न लावून दिले. घरी खूप चांगलं होतं नैतिकच्या आणि तो एकुलता एक मुलगा होता, त्यामुळे भरपूर संपत्ती होती त्याच्याकडे. लग्नानंतर तर अंकिता नाराज होती. लग्नानंतर जवळच्या एका पुरुषासोबत अंकिताची ओळख झाली आणि नंतर त्यांची ओळख एका वेगळ्या वळणावर आली. अंकिता अगोदरपासून नवऱ्यापासून दूर राहायचा प्रयत्न करत होती. तिला नैतिक सोबत जास्त वेळ घालवायला आवडत नव्हते. नैतिकने आता विचार केला की तो आंधळा आहे, त्यामुळे बायको त्याला दूर करते. त्याने आता विचार केला की काही पण करून त्याला दिसायला हवे आणि तो एका डॉक्टरकडे गेला. डॉक्टरने त्याला सांगितले की तुला दिसू शकेल आणि तो तिथे आता जात होता. नैतिकने अंकिताला याबद्दल काही सांगितले नाही. एक दिवस दुपारी तो घरी आला आणि त्याला घरामध्ये एका पुरुषाचा आवाज आला आणि तो अंकिताला म्हणाला, अंकिता, कोणी आलंय का आपल्या घरी? अंकिता म्हणाली, कोणी नाही. नैतिकने विचार केला की कोणीतरी आहे. रोज पण दुपारी नैतिकला भास होत होता की कोणीतरी घरी येत होतं. तो हळूहळू बेडरूमकडे गेला आणि त्याला दरवाजा बंद वाटला. नैतिकने अंकिताला आवाज दिला, पण अंकिताने त्याला काही उत्तर दिले नाही. थोड्या वेळाने दरवाजा उघडला आणि त्याला परत एका पुरुषाचा आवाज आला. नैतिकला आता पूर्णपणे विश्वास होता की कोणीतरी आहे आणि अंकिता त्याला रोज भेटते. तो आता अंकिताजवळ गेला आणि तिला म्हणाला, अंकिता, मला माहीत आहे तू कोणाला भेटते तर. अंकिता अगोदर थोडी घाबरली, कारण तिला वाटलं की हा तर आंधळा आहे, मग याला कसं काय समजलं. पण ती म्हणाली, कोण नाही येत इथे, काही पण नका बोलू. नैतिक म्हणाला, अंकिता, मी रोज बघतो.
मला आता थोडं दिसत आहे. मी डॉक्टरकडे जाऊन आलो. मी बघू शकतो आणि मी तुला बघितलं आहे कोणासोबत. अंकिताला आता काही सुचत नव्हते. नैतिकला अजून दिसत नव्हते, पण त्याने अंदाजे संशय घेऊन अंकिताला तसं बोलला आणि ते खरे निघालं. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.